नमस्कार. बऱ्याच दिवसांनी वर्गखोली उघडली, खिडकी उघडली. खिडकीमध्ये मला एक आश्चर्यकारक विज्ञान दिसून आले. हा आहे एक वेल, हिरवागार, पाने हिरवीगार. पण गंमत इथून पुढे सुरू झाली. हा वेल बंद खोलीमध्ये प्रवेश करून वाढत होता. या ठिकाणी पानांचे निरीक्षण केले तर या ठिकाणी आपल्याला विज्ञान शिकता येईल ही माहिती मिळाली. खिडकीच्या बाहेर असलेला हा वेलीचा भाग, ही पाने हिरवीगार आहेत. पण बरेच दिवस बंद असलेल्या खोलीत आलेला वेल, त्याची पाने वाढ पूर्णपणे झालेली आहे, पण पाने मात्र पिवळ्या रंगाची झालेली आहेत. या ठिकाणी वेलीची जगण्याची जिद्द दिसून येते. आता वर्गखोलीतील पाने पिवळी का, हे मी लगेच मुलांना समजावून सांगितले. सूर्यप्रकाश मिळालेल्या भागात पाने हिरवी आहेत, तर वर्गखोलीतील पाने कोमेजलेली आणि साधारण पांढुरक्या रंगाची पिवळी अशी आहेत, कारण या पानांना सूर्यप्रकाश मिळालेला नाही. असे जिथे तिथे आपल्याला विज्ञान पाहायला मिळते. समयसूचकता ओळखून आपण अशा गोष्टी मुलांना सांगाव्यात, दृष्टीस द्यावे. मी Rajgole गुरुजी, अशी माझी छोटीशी विज्ञानाची माहिती. धन्यवाद.